स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, मागच्या भागामध्ये आपण पाहिले की एक युग संपले, पण एक वचन अपूर्ण होते, अंबिका मातेला दिलेले वचन. काळ सरला, वर्ष थांबली. आता आपण विदर्भातील कारंजा लाड या गावी जाणार आहोत. तिथे माधव आणि अंबा म्हणजेच अंबिका नावाचे एक सात्विक दाम्पत्य राहत होते, जिथे अंबिकेचा पुनर्जन्म झाला होता. तर मंडळी, पुढील कथा ऐकण्या अगोदर आपण सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. तर माता अंबा हीच ती पूर्वजन्मीची अंबिका. तिने 16 वर्षांचे व्रत केले होते आणि एके दिवशी तिला स्वप्न पडले, साक्षात दत्त महाराज तिच्या उदरी येत आहेत. आणि तो दिवस उजडला. शुक्ल पक्षातील ती पवित्र तिथी होती. दुपारची वेळ. अंबा मातेच्या पोटी एक तेजस्वी बालकाचा जन्म झाला. बाळाचे रूप असे होते की बघणाऱ्याचे डोळे दिपावे. पण जन्मताच एक आश्चर्य घडले. इतर बाळे जन्माला आल्यावर रडतात, टिहा टिहा करतात, पण हे बाळ रडले नाही. बाळाने आपले चिमुकले डोळे उघडले आणि स्पष्ट आवाजात उच्चार केला, ओम. त्यानंतर शांत, एकदम शांत. घरात आनंदोत्सव साजरा झाला. बाळाचे नाव ठेवले नरहरी. हेच पुढे नरसिंह सरस्वती होणार. पण जसजसे दिवस जाऊ लागले तशी आई-वडिलांची चिंता वाढू लागली. नरहरी आता वर्षाचा झाला, 2 वर्षांचा झाला, पण तो एकही शब्द बोलेना. इतर मुले आई बाबा बोलतात, पण नरहरी फक्त हसायचा आणि आकाशाकडे बघत बसायचा. गावात कुजबूज सुरू झाली, बाळ मुके आहे का बहिरे आहे? माधव आणि अंबा खूप काळजी करत. त्यांनी अनेक वैद्यांना बोलवले. एका वैद्याने तर कहरच केला. तो म्हणाला, बाळाला ऐकू येते की नाही हे तपासण्यासाठी आपण मोठी घंटा वाजवून बघू किंवा लोखंडाची सळई तापवून चटका देऊन बघू. आईच्या काळजात धस्स झाले. नको, माझ्या बाळाला त्रास नको. पण नरहरी हे सर्व बघून फक्त एक गूढ स्मित केले. तो का बोलत नव्हता? कारण त्याला संसाराच्या व्यर्थ गोष्टी बोलायच्याच नव्हत्या. त्याला फक्त वेद बोलायचे होते. पण ते कधी? अंबामाता रोज रडून देवाला प्रार्थना करायची, देवा, तू दिलेल्या वचनानुसार आलास, पण असा मुका का झालास? माझ्याशी एक शब्द तरी बोल. नरहरी आपल्या आईचे दुःख जाणत होते, पण ते योग्य वेळेची वाट बघत होते. ती वेळ होती मुंज, म्हणजे उपनयन संस्कार. आणि तो दिवस जवळ आला. वयाच्या 7व्या वर्षी नरहरीची मुंज ठरली. घरात तयारी सुरू झाली.
मांडव पडला, भटजी आले. पण सर्वांच्या मनात एकच भीती होती की मुंज लागल्यावर बटूला गायत्री मंत्राचा उच्चार करावा लागतो आणि नंतर भिक्षा मागावी लागते. जर नरहरी बोललाच नाही तर मुंज कशी होणार? आई अंबा मुलाला न्हाऊ घालताना त्याच्या कानात पुटपुटली, बाळा, आज तरी माझी लाज राख, आज तरी आई म्हणून एक हाक मार. नरहरीने आईकडे बघितले. त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती, जणू ते सांगत होते, आई थांब, आज मी असे काही बोलेन की हे जग थक्क होईल. काय घडणार होते मुंजीच्या वेळी? ज्या मुलाने 7 वर्ष तोंड उघडले नाही तो खरोखरच बोलणार होता का? आणि जर बोलला तर असं काय सांगणार होता ज्यामुळे आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकणार होती? हा फक्त मौनभंग नव्हता, तर एका महायज्ञाची सुरुवात होती. मंडळी, ही कथा एक अशा वळणावर आली आहे जिथे एका 7 वर्षाच्या मुलाच्या मुखातून साक्षात 4 वेद प्रगट होणार होते. पण त्यानंतर तो मुलगा जे मागणार आहे ते कोणत्याच आईला सहन होण्यासारखं नाही. काय असेल ती मागणी? तर करंजा गावातील त्या मांडवात आता तणाव शिगेला पोहोचलेला होता. भटजींनी हातातील अक्षता घेतल्या. सावधान असा घोष झाला. मंगलाष्टक संपली. बाळ नरहरीच्या गळ्यात जानवे म्हणजे यज्ञोपवीत घालण्यात आले. आता तो विधी आला ज्याची सर्वांना भीती होती, म्हणजे बटूला गायत्री मंत्राचा उपदेश देणे आणि बटूने तो उच्चारणे. वडिलांनी माधवरावांनी नरहरीला जवळ घेतले. उपरणे कापड डोक्यावर घेऊन त्यांनी मुलाच्या कानात गायत्री मंत्राचा उच्चार केला. ओम भूर्भुवस्वः. नरहरी बोलला. मंडपात एकच जल्लोष झाला. बाळ बोलले, बाळ बोलले. आई अंबाच्या डोळ्यातून आनंदाश्रूंच्या धारा लागल्या. तिने देवाला हात जोडले. पण हा आनंद फक्त काही क्षणांचाच होता, कारण पुढच्या क्षणी असे काही घडले त्याने उपस्थित पंडितांच्या पायाखालची जमीनच सरकली. नरहरी फक्त गायत्री मंत्र बोलून थांबला नाही. जसा गंगेचा प्रवाह अडवता येत नाही, तसा ज्ञानसागराचा प्रवाह त्याच्या मुखातून फुटला. त्या 7 वर्षाच्या बालकाने तिथे उभे राहून ऋग्वेदातील ऋचा म्हणायला सुरुवात केली. अग्निमूळ पुरोहितम यज्ञस्य देव मृतजम. त्याचा उच्चार इतका शुद्ध, इतका स्पष्ट आणि वेगवान होता की तिथे बसलेले वृद्ध घनपाठी ब्राह्मणसुद्धा थक्क झाले. लोक बघतच राहिले. हा मुलगा तर जन्मापासून मुका होता, याला वेद कोणी शिकवले? नरहरीने एका सुरात ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद मंत्र म्हणायला सुरुवात केली. जणू साक्षात सरस्वती त्याच्या जिभेवर नाचत होती.
गावातील पंडित जे मघाशी चेष्टा करत होते ते आता नरहरीच्या पायावर डोके ठेवून होते. त्यांना समजले होते की हे सामान्य बालक नाही, हा साक्षात जगद्गुरू आहे. विधी पूर्ण झाला. आता वेळ होती मातृभिक्षा मागायची. परंपरेनुसार बटूने हातात झोळी घेऊन आईकडे जायचे आणि म्हणायचे, ओम भवती भिक्षाम देही, म्हणजे माता मला भिक्षा दे. नरहरी हातात झोळी घेऊन आईकडे गेला. अंबा माता सोन्याच्या ताटात लाडू, पेढे आणि गोडधोड घेऊन उभी होती. ती खूप खुश होती. तिचा मुलगा आता बोलत होता. तिला वाटले, आता माझे बाळ माझ्याजवळ राहणार, संसारात रमणार. नरहरी आईसमोर उभा राहिला. त्याचे रूप आता बदललेले होते. डोळ्यात एका वैराग्याची आग होती. त्याने झोळी पुढे केली आणि खणखणीत आवाजात म्हणाला, माते भिक्षा वाढ. आईने लाडू झोळीत टाकण्यासाठी हात पुढे केला, पण नरहरीने झोळी मागे घेतली. नाही आई, मला हे लाडू पेढे नको आहेत. अंबा गोंधळली. मग काय हवे आहे तुला बाळा? तू मागशील ते देईन मी आज. नरहरीने आईच्या डोळ्यात बघितले आणि तो एकच वाक्य बोलला, ज्याने आईच्या काळजाचे तुकडे झाले. आई, मला संन्यास घेण्याची भिक्षा दे. मला हा संसार नको. मला या बंधनातून मुक्त कर. मला काशीला जाऊन तपश्चर्या करायची आहे. ताटातील लाडू जमिनीवर पडले. अंबा तिथे जागीच मटकन खाली बसली. काय म्हणालास? संन्यास? अरे वेड्या, तुझे वय काय? तू तर अजून 7 वर्षाचा आहेस. आता कुठे तुझे बोबडे बोल कानावर पडले आणि तू मला सोडून जाण्याची भाषा करतोस? तिने मुलाला घट्ट मिठी मारली. बाळा, तुला माहीत आहे का मी तुझ्यासाठी किती नवस केले? आई रडत होती. तिचा आक्रोश थांबत नव्हता. बाळ, तुझे हे तत्वज्ञान मला समजत नाही रे. मला फक्त माझा मुलगा हवाय. जर तू निघून गेलास तर आमचे म्हातारपण कोण सांभाळेल? आम्ही कोणाच्या तोंडाकडे बघून जगायचे? आम्हाला अग्नी कोण देणार? आईचे हे दुःख पाहून नरहरीचे मन द्रवले, पण त्याचे ध्येय निश्चित होते. तो आईच्या जवळ गेला. तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. आई, तुझा हा प्रश्न बरोबर आहे. मी जर गेलो तर तुमचा सांभाळ कोण करणार? यासाठी मी तुला एक वरदान देतो. त्याने आईच्या कपाळाला स्पर्श केला आणि म्हणाला, आई, माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला वचन देतो, जोपर्यंत तुला आणखीन 2 पुत्र होत नाहीत तोपर्यंत मी घर सोडणार नाही. तुला आणखीन 2 मुले होतील, ते तुमचा म्हातारपणी सांभाळ करतील, सेवा करतील आणि एक मुलगीसुद्धा होईल. आता तरी मला परवानगी देशील ना? आईने मुलाकडे पाहिले. तिला समजले की याला अडकून ठेवणे शक्य नाही. हा सूर्य आहे, त्याला घरात कोंडून ठेवता येणार नाही. तिने जड अंतःकरणाने होकार दिला.
ठीक आहे बाळा, पण एक वचन दे. तू कुठेही असलास तरी जेव्हा मी तुला हाक मारेन तेव्हा तू मला दर्शन द्यायला येशील. नरहरीने हसून म्हटले, तथास्तु. काही काळानंतर आईला जुळी मुले झाली. नरहरीने दिलेले वचन पूर्ण झाले. आता जाण्याची वेळ आली होती. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी नरहरीने आपल्या आईवडिलांच्या चरणावर डोके ठेवले. घराचा उंबरठा ओलांडला आणि तो निघाला सत्याच्या शोधात. त्यांनी मागे वळून पाहिले नाही. त्यांचा प्रवास सुरू झाला उत्तरेकडे, थेट काशीच्या दिशेने, म्हणजे वाराणसीच्या दिशेने. त्या काळात प्रवास सोपा नव्हता. घनदाट जंगले, हिंस्र प्राणी आणि चोर दरोडेखोर. पण या बालयोग्याच्या चेहऱ्यावरचे तेज बघून वाघ सिंहसुद्धा रस्ता बदलत होते. ते काशीला पोहोचले. काशी विद्वानांची नगरी. तिथे अनेक दिग्गज पंडित होते, जे स्वतःला वेदांचे जाणकार समजत होते. पण जेव्हा या छोट्या बालकाने मणिकर्णिका घाटावर बसून वेदांवर भाष्य करायला सुरुवात केली, तेव्हा संपूर्ण काशी हादरली. कोण आहे हा मुलगा? वय 8 वर्ष आणि बुद्धी बृहस्पतीसारखी. तिथे कृष्ण सरस्वती नावाचे एक महान वृद्ध संन्यासी होते. ते शंकराचार्यांच्या परंपरेतले होते. त्यांनी नरहरीला ओळखले. त्यांनी नरहरीला बोलावले. बाळा, तू या कलियुगाचा उद्धार करण्यासाठी आला आहेस. आता तुला दीक्षा घ्यावी लागेल. विधिवत दीक्षा झाली. नरहरीचे मुंडन करण्यात आले. भगवी वस्त्रे परिधान केली. हातात दंड आणि कमंडलू घेतले आणि कृष्ण सरस्वतींनी त्यांना नवीन नाव दिले, श्री नरसिंह सरस्वती. म्हणजेच नरहरी हे नाव मागे पडले आणि जगाला मिळाले नरसिंह सरस्वती. नरसिंह सरस्वती नाव का दिले? इंद्रसिंह कारण ते नरहरी होते आणि सरस्वती कारण ज्ञानाचे सागर होते. आणि आता ते पूर्ण संन्यासी झाले होते. त्यांनी काशीला लोकांचा उद्धार केला, अनेक पंडितांचे गर्वहरण केले. पण त्यांना आठवण होती आपल्या आईला दिलेल्या वचनाची आणि त्यांना कार्यक्षेत्र निवडायचे होते दक्षिण भारतात. त्यांनी काशीचा निरोप घेतला 30 वर्षानंतर. काही ग्रंथानुसार हा काळ कमी जास्त असू शकतो, पण मुख्य घटनाक्रम असाच आहे. ते पुन्हा आपल्या गावी कारंजाला आले. पण आता ते बाळ नरहरी नव्हते, ते स्वामी नरसिंह सरस्वती होते. ते आपल्याच घरासमोर उभे राहिले आणि त्यांनी आवाज दिला, भवती भिक्षाम देही. म्हातारे झालेले आईवडील माधव आणि अंबा बाहेर आले. त्यांनी त्या तेजस्वी संन्यासाला बघितले. त्यांना ओळखून आले नाही, पण हृदयाचे ठोके वाढले. अंबा मातेने भिक्षा वाढली तेव्हा स्वामी हसले आणि म्हणाले, आई, ओळखले नाहीस का? मी तुझा नरहरी. अंबा मातेच्या हातातील भिक्षा खाली पडली.
तिने हंबरडा फोडला, माझा नरहरी आला. त्यांनी आई वडिलांच्या पायावर डोके ठेवले. आई, मी तुला वचन दिले होते की तुझे इतर मुलगे तुझा सांभाळ करतील, ते करतायत ना? आईने सांगितले, हो, तुझे भाऊ आमची खूप सेवा करतात, पण तुझी आठवण क्षणभरही जात नाही. नरसिंह सरस्वतींनी त्या दिवशी आई वडिलांना आत्मज्ञान दिले. त्यांनी सांगितले की हे नाते, हे मोह माया सर्व नाशवंत आहेत. खऱ्या ईश्वराला ओळखा. त्यांच्या उपदेशाने आई वडिलांचा मुक्तीचा मार्ग सापडला. त्यांनी समजून घेतले की आपला मुलगा आता जगाचा पिता झाला आहे. त्यांचा निरोप घेऊन स्वामी निघाले. आता त्यांचे लक्ष निश्चित होते. त्यांना कृष्णा नदीच्या तीरावर जायचे होते, जिथे दत्ताचे स्थान होते. ते चालत चालत त्र्यंबकेश्वर मार्गाने नाशिकवरून पुढे सरकले. वाटेत अनेक चमत्कार झाले, पण ते थांबले नाहीत. त्यांचे पाय थांबले ते एका पवित्र जागी, म्हणजेच औदुंबर. भिलवडीजवळ कृष्णा नदीच्या काठावर औदुंबर नावाचे क्षेत्र आहे. तिथे खूप औदुंबराची म्हणजे उमराची झाडे आहेत आणि दत्ताला औदुंबर प्रिय असल्यामुळे त्यांनी तिथे मुक्काम केला. तिथे त्यांनी पहिले चातुर्मास म्हणजे 4 महिन्यांचे व्रत केले. पण औदुंबराला राहून त्यांना काही भक्तांचे कल्याण करायचे होते आणि तिथेच घडणार होता एक अद्भुत चमत्कार, जो आजही लोक विसरलेले नाहीत. तो चमत्कार काय होता हे ऐकण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला गुरुचरित्र मराठी कथासार साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये समजून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त.